नमस्कार आमचे पृथ्वीक जन्मांक येऊन साडे चारशे अरब सा आमच्या मनशाक या भूतळ्याचे जन्मांवून लगभग दोन ते तीन लाख वर्सां आणि आमचे धर्म धर्म जाती ह्यांक अस्तित्वांत देऊन धा ते पंदरा हजार धर्माच्या नावां कितलेशेच लोक कडेन झगडा म्हणजे हेज्यान पहिली हे धर्म नाशिल्ले काय हा उल्लेख आमकां खंयच्याच पुस्तकांनी पूण आयज धर्माच्या नांवान नावांतलीच झगडी आमकसा पळोवपाक मेळात आता आमचो हिंदू धर्म हो सनातन धर्म म्हणटा हो प्राचीन धर्म आसा आणि आमचे लोक जे असले सनातन धर्माचे लोक जे असले ते निसर्गाचे पुजारक आम्ही सूर्याक देव मनता आम्ही चंद्राक देव मानता हे भुयेक देव आम्ही नद्यांक देव मानता आम्ही या झाडा पेड्यांक देव मनतात आमचे जाणटे जे असले ते निसर्गाचे प्रेमी आम्ही सातेरी मय आमच्या गोयात जर पहिले झाले सातेरी माय म्हणजे रोहिणीक आम्ही देव मानताले हे भूमीक हे भूमीक म्हणजे आमची भूमिका देवीक देव मानताले आम्ही झाडां पेडांक आम्ही वडा पिपळाक आम्ही रुमडा ह्या सगळ्या झाडांक आम्ही देव मानताले आम्ही शुभ कार्य असल्या आंब्याच्या आम्ही लायता म्हणल्यार आम्ही त्या आंब्याक पासून मानता देव मानताले आज आम्ही काल आम्ही पहिले आमच्या देव विटंबणा विटंबना राजकारणात केली म्हणू शकता आता तो राजकारणी अमकेत आम्ही म्हणू शकना खंयचो राजकारणी असल्या हेच तांकां देवाचें पडून वचूंक ना एक सिंपल एक रस्त्याक लागून देव खापरेश्वराचे थंच्या त्यांच्यानी मंदिर जे असा ते डेमॉलिश केले हीच काय ती आमची संस्कृती आहे आमच्या शिमेवेले राखणदार आम्ही त्यांना आजोबा म्हणतात घरातले कसे त्यांना मानतात आमच्या सगळ्या गोयकारांची रक्षा करत आहेत ते प्रत्येक गावा, गावा प्रत्येक वाड्या वाड्यांनी आजोबा स्थान दिले असा प्रत्येककडे देव पावना म्हणून रचिल्लो एक एक दूध देवसार तेका आम्ही आमच्या मनात स्थान तेका आमी प्रत्येक फावटी आम्ही अडी ताका उल मारतात आनी तो सदांच प्रत्येक मनशा पावता पण आज या देवची विटंबना आनी अशें आणि न्हू अशें फुडें फुडें जातलेत ह्यांना देवाचें पडून वचूंक ना आमचो धन सनातन धर्म हो खूप प्राचीन असा खूप म्हणजे आमच्या सनातन धर्माक नव्वद हजार वर्षाचा इतिहास असा असे बाकीच्या खंच्या धर्मांना ग्रीस धर्म हो एक प्राचीन धर्म असा आमचा सनातन धर्म खूप खूप म्हणजे खूप नव्वद वर्षाचा ता प्राचीन असा इतिहास असा असे आमच्या दस्तावेजांनी आम्ही आमच्या ग्रंथांनी पळोवपाक मेळटा सृष्टीचे रक्षण करा म्हणून प्रत्येक आमच्या धर्मा ग्रंथांनी बरं असा आयज ते वडाचे झाड जे असा ते उपळून काढले वडाचे झाडे आमका ऑक्सिजन दिकात लागून आम्ही मानता मनतात म्हटलं जाणटे जे असले ते प्रत्येक सृष्टी जे सृष्टीपासून घेता त्या सृष्टीच्या प्रत्येक आम्ही देव मानताले आणि हे आमच्या धर्मग्रंथांनी बरले असा कणकण मे भगवान हे भगवान निराकार हे और आणि त्या निराकारांपासून प्रत्येक आकारांत देव असा हे आम्ही विसरलेले असा आमचे जाणटे जे जा मुर्ती पुजनाचेर चड भर दिनासले पण ह्या प्रकृतीचेर ते प्रेम करताले या प्रकृतीक देव मानताले पण आयज एक वेगळे एक वेगळे तरेची लहर जाल्ली आसा